मेथीचं पिठलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मेथीची भाजी बारीक चिरून चिरून घ्यायची, धुवून स्वच्छ, कोथिंबीर, लसूण, आलं, कढीपत्ता आणि मिरची, डाळीचं पीठ, जिरे, मोहरी. दोन चमचे तेल ओतून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, लसूण, थोडीशी लाल पावडर आणि मेथीची भाजी सगळी घालायची. मेथीच्या भाजीमध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडंसं वाफवून घ्यायचं. मेथीच्या भाजीमध्ये आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं वाटून घेतलेलं त्यामध्ये टाकायचं, घालायचं. त्यामध्ये बसेल तेवढं डाळीचं पीठ घालायचं आणि त्याला सगळं एकजीव करून घ्यायचं छान. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून वाफवून घ्यायचं. मस्त असं तयार झालं मेथीचं पिठलं. मस्त असं गरमागरम चपाती आणि मेथीचं पिठलं तयार झालं.